पण तिथे अशा काही व्यक्ती आहेत की त्यांना असं वाटतं की ती त्यांच्या स्वतःच्या मालकीची जागा आहे आणि त्यामुळे ते प्रत्येक माणसाला आता खोटा प्रचार करतायत की जर तुम्ही आम्हाला निवडून आणलं नाहीत तर आम्ही तुम्हाला घरं मिळणार नाही. कोणी कितीही घाबरव, फुलेनगरची जनता त्या घाबरण्याला, त्या धमक्यांना भीक घालत नाही. तेव्हा विरोधकांनी सांगितलं काय ते पत्र्याचे डब्बे वाटत फिरते. म्हणजे आमच्या संस्कृतीला, आमच्या भारतीय संस्कृतीला, आमच्या हळदी कुंकवाच्या वाणाला हे लोक पत्र्याचे डब्बे म्हणतात. ज्या वेळेपासून 2003 सालापासून सुजाता पालंडे इथे काम करते तेव्हापासून मी पाहतेय आलेल्या प्रत्येक महिलेला ह्याच पद्धतीनं दाबलं गेलंय. त्यांचं ऐकलं नाही की ही महिला चांगली नाही, त्यांचं ऐकलं की ही महिला चांगली.
अच्छा.
कारण माझ्या इथे असलेली घरांवरची शास्ती ही आमच्या देव माणसासारख्या असलेल्या महेश दादामुळे हटवली गेली. भारतीय जनता पार्टीचा आमचा जो पॅनल आहे त्यातला कुठलाही एकही पॅनलचा सदस्य फक्त मला मदत करा, आम्ही तुम्हाला मदत करतो असं अजिबात कोणीही बोलत नाहीये. मात्र विरोधकांमध्ये मात्र ही गोष्ट चालू आहे आणि त्याचे प्रूफ आमच्याकडे आहेत.
नमस्कार, मी सनी ताटे, जनमहापर्वमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता आपण आहोत प्रभाग क्रमांक 20 मध्ये. या ठिकाणी आपण आत्ता प्रभाग क्रमांक 20 मध्ये फिरत असताना अनेक गोष्टी समोर येत आहेत. आत्ता आपल्या सोबत आहेत सुजाता ताई पालंडे. गेली अनेक वर्ष झालं त्या या ठिकाणी काम करत आहेत. 2 टर्म नगरसेवक आहेत. लोकांच्या मनात त्यांची एक कार्यक्षम नगरसेवक म्हणून एक ओळख निर्माण झालेली आहे. लांडेवाडी, फुलेनगर, संत तुकाराम नगर, कासरवाडी या भागात त्यांची अनेक कामं आहेत. ग्राउंड लेवलला जाऊन त्यांनी कामं देखील केलेली आहेत आणि याचमुळे त्यांची कार्यक्षम अशी नगरसेवक म्हणून ओळख निर्माण झाली. ताई आपल्या सोबत आहेत. नेमकं सध्या वातावरण कसं आहे, प्रचारात काय काय घडतंय, या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. ताई, सध्या काय वाटतं, आता एकंदरीत वातावरण ज्या प्रकारचं प्रभाग क्रमांक 20 मध्ये चाललेलं आहे आणि गोष्टी घडत आहेत, तुम्ही 2 टर्म नगरसेवक आहात, यापूर्वीचं राजकारण आणि आत्ताच्या राजकारणामध्ये काय बदल झाला असं तुम्हाला वाटतंय?
राजकारणामध्ये बराच फरक झालाय, पण आत्ताचं जे राजकारण आहे ना ते हुकुमशहा विरुद्ध लोकशाही असं राजकारण ह्या प्रभाग क्रमांक 20 चालू झालंय. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी काम करते, भारतीय जनता पार्टीचं ब्रीदवाक्य आहे राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः. मला वाटतं हे भारतीय जनता पार्टीचे जे आमचं पॅनल आहे, जे कार्यकर्ते आम्ही उभे आहोत, ते आम्ही आमच्या लोकांसाठी हितासाठी काम करण्यासाठी आम्ही इथे उभे राहतोय, ना की हुकुमशाही करण्यासाठी. आमच्याबरोबर जी लोक आहेत ते आमचं काम करतायत, जी लोक नाही ती लोक सुद्धा आमचं काम करतायत. पण समोरच्या लोकांकडून जर एखादी व्यक्ती आमच्याकडे जरी आली तरी एक फोन केला जातोय की तुम्ही तिथे का गेलाय, तुम्हाला तिथे काय मिळालंय, आम्ही तुम्हाला हे देऊ, आम्ही तुम्हाला ते देऊ.
अच्छा,
पण मला एक गोष्ट सांगायची आहे की ह्या कुठल्याही वातावरणामुळे भारतीय जनता पार्टीच्या पॅनलला कुठेही धक्का लागणार नाही. माझा नागरिक प्रभाग क्रमांक 20चं माझं जे कुटुंब आहे ते अतिशय सुज्ञ आहे, त्या सगळ्यांना माहिती आहे काम करणाऱ्या व्यक्ती कोण आहेत.
थोडक्यासाठी, कुठल्याही अमिषापोटी, कुठल्याही गोष्टीसाठी माझं कुटुंब कुठेही हलणार नाही. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या पॅनलला आम्हाला कुठेही धक्का लागणार नाही. आमचं पॅनल चांगल्या पद्धतीनं निवडून येईल.
ताई, आता आपण जे बघतो दहशतीचं वातावरण जे निर्माण केलेलं आहे प्रभागामध्ये, त्यानंतर अनेकांचं असं म्हणणं आहे की आमच्या प्रचारामध्ये आम्हाला जायचंय इतर पक्षांच्या, पण आम्हाला जाऊ दिलं जात नाहीये. मुख्यतः त्यामध्ये SRA मुद्दा येतो की तुम्हाला जर आम्हाला जर तुम्ही मतदान केलं नाही किंवा तुम्ही जर विरोधी पक्षांकडे गेलात, त्या पक्षांकडे गेलात तर तुम्हाला तुमचं घर मिळणार नाही, अशा प्रकारचे देखील सातत्याने वक्तव्य समोर येत आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटते?
SRA ना ही शासनाची असलेली एक योजना आहे. त्या योजनेमध्ये वसाहतीमधल्या लोकांना चांगली घरं देणार आहे, हे शासन देणार आहे. त्या वसाहतीमध्ये राहणारी लोक ह्यांची स्वतःची घरं तिथे आहेत. ह्या वसाहतीमध्ये राहणारे त्या लोकांचे फोटो पास तिथे आहेत. ही लोक वर्षानुवर्षे तिथे राहत आहेत, त्यामुळे त्यांना SRA मध्ये चांगली घरं मिळणार आहेत. पण तिथे अशा काही व्यक्ती आहेत की त्यांना असं वाटतं की ती त्यांच्या स्वतःच्या मालकीची जागा आहे आणि त्यामुळे ते प्रत्येक माणसाला आता खोटा प्रचार करतायत की जर तुम्ही आम्हाला निवडून आणलं नाहीत तर आम्ही तुम्हाला घरं मिळणार नाहीत. पण मी त्यांना असं सांगते, माझ्या नागरिकांना, माझ्या फुलेनगरमधल्या वसाहतीमधल्या लोकांना घाबरण्याचं कारणच नाहीये. कारण मुळामध्ये SRA हा शासनाच आहे, शासन तुम्हाला घर देणार आहे. अशी कुठली व्यक्ती तुम्हाला घर देणार आहे ती? उलट त्या व्यक्तीने तुमची खोटी नावं वेगवेगळ्या पद्धतीने अफवांनी पसरून तुमची नावं सुद्धा लावली गेली नाहीत. पात्र अपात्रामधली यादी त्यांना बघायला सांगा. अपात्रांसाठी जवळजवळ 750 850 नावं होती, फक्त 2 नावं पात्र झालीत आणि त्याचा पुरावा आमच्याकडे आहे.
अच्छा.
अशा कुठल्या लोकांना भुलणार आहेत आमची लोक? लोक घाबरलेली आहेत, लोकांना घाबरवतायत, पण घाबरलेली लोक त्यांचं वोट ज्या पद्धतीनं 15 तारखेला देतील ते त्यांनाच दाखवून देतील की आम्ही तुम्हाला घाबरत नाही. आमचा SRA हा तुमचा नाही, हा SRA शासनाचा आहे आणि तो आमच्या मालकीचा आहे. शासन आम्हाला 100% घर देणार हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे कोणी कितीही घाबरव, फुलेनगरची जनता त्या घाबरण्याला, त्या धमक्यांना भीक घालत नाही.
ठीक आहे. ताई, आता तुम्ही 2 टर्म नगरसेवक आहात. खरं तर ताई ज्या प्रकारे काम केलंय, एकदा लांडेवाडीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं होतं लोकांच्या आणि त्यावेळेला तुम्ही रात्री 12 ते 1च्या सुमारास ताई आल्या होत्या आणि त्या लोकांची तुम्ही 12-1 वाजता मदत करत होतात. पण हे गेल्या काही वर्षांमध्ये प्रशासन असताना काय कामं मागं पडलीत असं तुम्हाला वाटतं की बाबा ही कामं आपण नगरसेवका पुन्हा एकदा होणार आहे तुम्ही आणि ते आपल्याला प्रामुख्याने सोडवायचे आहेत, असे कुठले प्रश्न तुम्हाला प्रामुख्याने आता प्रभागात दिसत आहेत?
नगरसेवक झाला म्हणजे ना, नगरसेवक हा जनसेवक असतो. नगरसेवक झाल्यानंतर तुम्हाला नागरिकांची कामं करायची असतात. नागरिकांच्या मूलभूत सुविधा पुरवणं हे पहिलं नगरसेवकाचं काम असतं. त्याच्यामध्ये वॉटर, मीटर, गटर म्हणजे रस्ते असतील, स्टॉर्म वॉटर असेल, ड्रेनेजेस असतील, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, त्याचबरोबर चांगले रस्ते असतील, फुटपाथ असतील, कॉन्क्रीट करण्याच्या गल्ल्या असतील, या पद्धतीने तुम्ही त्या पद्धतीने काम करत असता. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही सामाजिक तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर जेव्हा बदलत असतं त्यावेळेला तुम्हाला त्याबरोबर लोकांची मानसिकता पण बदलायला लागत असते.
बरोबर.
आज आपण एखादा एक छोटासा फोन घेतला साधा आणि आपल्याला त्यावेळेला असं वाटतं की आपल्याला आयफोन लागतो, तर आताच्या माझ्या जनता जी आहे त्या जनतेला त्यांच्या पद्धतीनं आपण त्यांचं काम करतोच आहे.
हो.
त्यांना वेळोवेळी 24/7 आपण सगळ्या मदती करतोय. म्हणजे आरोग्याची मदत असो, आपल्या पाण्याची व्यवस्था असो, आपल्या ड्रेनेजची कामं असो, आपली स्टॉर्म वॉटरची कामं असो, आपली रस्त्याची कामं असो, फुटपाथची कामं असो, स्ट्रीट लाईटची कामं असो, देवळांच्या आजूबाजूचा परिसर सुशोभीकरण करण्याचं काम असो, या सगळ्या पद्धतीने आपण जातोय. आज आपण कासारवाडीमध्ये 2 शाळा चांगल्या बांधल्या, आज कासारवाडीमध्ये आपण क्रीडा संकुल आणलं. हे कुठल्याही एका माणसाचं काम नसतं.
बरोबर.
ह्या गेल्या पंचवार्षिकला 4 नगरसेवक होते, त्या 4 मध्ये एकटं भारतीय जनता पार्टीची मी निवडून आले होते आणि 3 दुसऱ्या पक्षाचे नगरसेवक होते. मग जेव्हा विकासावर मुद्दा येतो तर विकासावर जेव्हा बोललं जातं तेव्हा पहिलं बोट त्या तिघांकडे जातं. त्या तिघांनी कुठल्या पद्धतीने विकास केला आणि नंतर माझ्याकडे बोट येतं. पण ते जेव्हा माझ्याकडे बोट येतं ना तेव्हा ते चांगल्या पद्धतीनेच येतं, कारण माझ्या नागरिकांच्या घरांपर्यंत, गल्ल्यांपर्यंत, दारापर्यंत आम्ही जाणारी व्यक्ती आहोत. त्यांच्या सुखसुविधांसाठी आम्ही काम करणारी व्यक्ती आहोत. मग त्यांच्या सुखदुःखात जाऊ, कोविड सारख्या आजारामध्ये जाऊ, नाहीतर अजून कुठल्याही मार्गाने आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचतो. आणि मी माझ्या नागरिकांचे आभार मानते की प्रत्येक सुखदुःखामध्ये त्यांनी आम्हाला हाक मारली आणि त्या हाकेला ओ देण्याचं काम आम्ही केलंय. ह्या सगळ्या सुविधा पुरवत असताना आध्यात्मिक बैठक कशी असली पाहिजे, सांस्कृतिक बैठक कशी असली पाहिजे याचाही आम्ही विचार केलाय आणि त्या पद्धतीने आम्ही वॉर्डामध्ये कार्यक्रम राबवतोय. आता एक परवाची गंमत सांगते तुम्हाला. आमच्या महिलांचं हळदी कुंकू आहे महत्वाचं असतं.
बरोबर.
आम्ही हळदी कुंकूचं वाण हे मी 2003 सालापासून आमच्या वॉर्डामध्ये देते, माझ्या कुटुंबांना देते.
हो.
मी काही मोठं काम करत नाही. ते वाण आम्ही ह्या वेळेला जेव्हा पोचवलं तेव्हा विरोधकांनी सांगितलं काय ते पत्र्याचे डबे वाटत फिरते. म्हणजे आमच्या संस्कृतीला, आमच्या भारतीय संस्कृतीला, आमच्या हळदी कुंकवाच्या वाणाला हे लोक पत्र्याचे डबे म्हणतात. मग ह्यांची बैठक काय? मग ह्यांनी आमच्या भारतीय संस्कृतीला ह्या पद्धतीने बोलावं की ते असल्या विचारांची?
कोणत्या प्रकारचे लोक आहेत ताई, म्हणजे काय नाव?
विरोधकच आहेत आमच्याकडे.
विरोधक. अच्छा.
आमच्याकडे कोण आहे? आमच्याकडे खूप शहराध्यक्ष बसले तिथे.
अच्छा.
शहराध्यक्ष बसलेत तिथे.
अच्छा.
त्यांनी आमच्या बायकांना, माझ्या सख्यांना, माझ्या महिलांना जे आम्ही वाण दिलं ना, ते वाण त्यांनी असं सांगितलं की त्यांनी येऊन पत्र्याचे डब्बे वाटले. आम्ही पत्र्याचे डब्बे वाटो किंवा अजून कुठले डबे वाटो, पण आम्ही ते आमच्या महिलांना वाण दिलंय. वाण म्हणजे काय? आमच्या हळदी कुंकवाचं एक प्रतीक आहे.
प्रतीक.
आणि ह्याला नावं ठेवण्याचं काम तुम्ही करायला लागलं म्हणजे अजब आम्हाला वाटायला लागलं या गोष्टी.
बरोबर.
बरं, ते आम्ही काही इलेक्शन आलं म्हणून कधी केलंय का?
नाही.
नाही. 2003 सालापासून आम्ही हळदी कुंकू देतोच आहे. दरवर्षी 4 कार्यक्रम होतात, त्या 4 कार्यक्रमामध्ये सख्यांना आम्ही भेटवस्तू देतोच आहे.
बरोबर.
मग हे इलेक्शनसाठी झालं का? नाही ना.
नाही नाही. बरोबर.
या पद्धतीचे विचार असलेल्या लोकांना आत्ताची जनता, माझं कुटुंब जुगारून देईल, ह्यात तीळ मात्र शंका नाही.
बरं, ठीक आहे ताई. आता आपण पाहतोय की जसं तुम्ही सांगितलं की ज्या प्रकारे विरोधकांना बोलले जात आहेत, एक महिलांना दाबण्याचा प्रयत्न देखील केला जातो असं पुढच्या पक्षाच्या तुतारीच्या सुलक्षणा शिलवंत यांनी देखील वक्तव्य केलं होतं. याबाबत तुम्हाला काय वाटतं, खरंच या पिंपरी चिंचवडच्या राजकारणात, प्रभाग क्रमांक 20च्या राजकारणात महिलांना दाबण्याचा प्रयत्न केला जातो का?
मी पिंपरी चिंचवडच्या राजकारणाबद्दल बोलण्यापेक्षा माझ्या प्रभाग क्रमांक 20 बोलेन. जे माझी सहकारी सुलक्षणाताईने जे आरोप केलेत, हे आरोप नाही, ही सत्यता आहे.
अच्छा.
ज्या वेळेपासून 2003 सालापासून सुजाता पालंडे इथे काम करते तेव्हापासून मी पाहतेय आलेल्या प्रत्येक महिलेला ह्याच पद्धतीनं दाबलं गेलंय.
अच्छा.
म्हणजे आमच्या स्मिताताई असो, त्यानंतर आमच्या अक्का पडवळताई असो, त्यानंतर मी असो, अगदी संगीता सुवर्ण असो किंवा आमच्या आदरणीय आमच्या शैलजाताई असो, ह्या सगळ्या महिलांना दाबण्याचंच काम केलंय.
अच्छा. अच्छा.
कुठल्याही महिलेला पुढे येऊन का द्यायचं नाही हे मला गणित कळलेलं नाही. आणि प्रत्येक वेळेला तुम्ही कोणीतरी दुसरं नवीन आणायचं आणि ते जनतेवर लादायचं आणि लादून काय म्हणायचं, माझ्यासाठी वोटिंग करा. तुमच्यासाठी वोटिंग का म्हणून जनता करेल? ती तुम्हाला करेल ना.
बरोबर.
तुम्ही तुमचं काम सांगा, तुम्हाला वोटिंग झालं पाहिजे. पण बाकीचे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानावर चालणारी आम्ही लोक, त्या संविधानाची पायमल्ली करण्याचं काम हे विरोधक करतायत.
बरोबर.
धमकी द्यायची, महिलांना दाबायचं. पण मला एक सांगा, महिलांना दाबून तुम्ही कुठल्या पद्धतीचं राजकारण इथे करायचा प्रयत्न करताय?
बरोबर.
आम्ही इथे काम करतोय. वॉर्डामधल्या प्रत्येक महिला, प्रत्येक जी आतापर्यंत जी मी नावे घेतलीत ना, ह्या लोकांनी काम केलंय. ह्या प्रत्येक जणी त्या त्या दारामध्ये गेल्यात, त्या घरामधल्या सुखदुःखामध्ये गेल्यात, तरी सुद्धा तुम्ही आम्हाला दाबणार.
पण का नेमकं कारण काय होतं की याच्या मागचं महिलांना का दाबण्या प्रत्येक वेळेस दाबण्यात येतं या प्रभागामध्ये?
तुम्हाला त्यांना जाऊन विचारायला लागेल हे कारण. त्या कारणाची आम्हाला काही शहानिशा करता येत नाही, कारण आम्हाला माहितीये की आम्ही त्यांच्या कुठल्याही गोष्टीला घाबरत नाही.
हम्म. हम्म.
आम्हाला काम करायचं आहे ना.
हम्म.
आम्ही कुठे भ्रष्टाचारामध्ये तुम्ही आमच्यावर आरोप करू शकता ना, कुठल्या टेंडरमध्ये आमच्यावर आरोप करू शकता ना, कुठल्याही गोष्टीवर तुम्ही आमच्यावर आरोप करू शकता.
बरोबर. हम्म.
आम्ही तुमच्याबद्दल बऱ्याचशा गोष्टी आम्हाला माहीत आहेत आणि मी त्या बोलू शकतो.
हम्म.
त्यांचं ऐकलं नाही की ही महिला चांगली नाही, त्यांचं ऐकलं की ही महिला चांगली.
हम्म. अच्छा. अच्छा.
त्यांच्या कुठल्याही गोष्टीमध्ये आपण जायचं नाही.
हम्म.
प्रत्येक वेळेला दम दिला जातो, तुम्ही इथे यायचं नाही, ह्या गोष्टीत तुम्ही पडायचं नाही, तुम्ही तिकडे जायचं नाही, तुम्ही ह्या गोष्टीत पडायचं नाही. मला वाटतं तुम्ही विचार करा ना, फक्त सुजाता पालंडे नाही, 5-6 महिलांचंच हेच याच पद्धतीनं त्यांनी अधपतन केलेलं आहे.
बरोबर. हो. अच्छा.
आणि ते का केलं त्याच्या अजून जर काही प्रश्न आणि उत्तर असतील तर त्यासाठी एक मोठा एपिसोड तुम्हाला करावा लागेल आणि आम्ही प्रत्येक जणी त्याच्यावर बोलू शकतो.
हा, एक वेब सिरीज बनवू शकता.
एक मोठी वेब सिरीज होईल त्याच्यावर.
ठीक आहे ताई, आता युवकांचा मोठा प्रश्न निर्माण होतो की युवकांना या ठिकाणी रोजगाराच्या खूप संधी, एवढी मोठी MIDC आहे आपल्या जवळ, पण तरी सुद्धा युवकांना युवतींना नोकरीच्या संधी फार कमी झालेल्या आहेत. Pimpri Chinchwad महापालिका एवढी मोठी असताना भाजप 17 साली सत्तेत आली, त्यानंतर सुद्धा आज आपण पाहतोय की युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध नाही. तर याकडे तुम्ही कसं बघता आणि पुढच्या काळात यावरती काही उपाययोजनांवरती तुम्ही विचार केला आहात का?
तुम्ही आता बघितलं तर राष्ट्र हे एका चांगल्या व्यक्तीच्या हातामध्ये आहे.
हम्म.
आज आपण 5व्या स्थानावरून 4थ्या स्थानावर गेलोय.
हम्म. अर्थव्यवस्थेत.
अर्थव्यवस्थेमध्ये आपण 4थ्या स्थानावर गेलोय. आज आपलं राज्य हे सुद्धा एका स्वच्छ चारित्र्याच्या आणि कर्तृत्ववान माणसाच्या म्हणजे आमच्या देवाभाऊंच्या हातामध्ये आहे.
हम्म.
आज त्यानंतर PCMC सुद्धा ही 2017 पासून भाजपाच्या आधिपत्याखाली आली.
हम्म.
पण 2017 सालाच्या अगोदर बरीचशी अशी काही कांड झालेले आहेत की त्याची साफसफाई करता करता नाकीनऊ आले त्यांना.
हम्म. अच्छा.
आज युवा पिढीचा आपण जर विचार केला तर युवा पिढीला रोजगार देण्यासाठी ज्या पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी ज्या ज्या योजना आणल्यात त्या त्या योजनेमध्ये आपण युवा पिढीला घेण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांना रोजगार देण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म.
अगदी IT sectors असतील, बाकीचे संपूर्ण प्रायव्हेटायझेशनचे जे सेक्टर्स असतील, पब्लिक सेक्टर्स असतील, ह्या सगळ्यांमध्ये आपण त्यांना अंगीभूत करून त्यांना त्याच्यामधून रोजगार देण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म. हम्म.
पण तुम्ही अशा काही स्कीम आहेत की ज्याच्यामध्ये उद्योगांसाठी सुद्धा नरेंद्र मोदीजींनी
अच्छा.
लोनची व्यवस्था केली, म्हणजे कर्जाची व्यवस्था केली की जी सबसिडी मिळेल, त्या पद्धतीने मुलं पुढे जातील.
हो. हो. हम्म.
फक्त युवाला नाही तर महिलांसाठी सुद्धा बऱ्याचशा योजना आणल्या आहेत. आज तुम्ही विचार करा, आज आमची लाडकी बहीण योजना ही कोणी विचारात पण घेतली नव्हती.
हम्म.
ज्या वेळेला लाडकी बहीण योजना आली ना तेव्हाच ह्याच पक्षानं त्याला विरोध केला होता की हा आर्थिक बोजा तुम्ही कसा सहन करणार आहेत. आणि आज तोच विरोधक आम्ही लाडकी बहीण दिली, लाडकी बहीण दिली म्हणून भाषणांमध्ये असं बोलतोय, ह्या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी. थोडं तरी काहीतरी वाटायला पाहिजे ना.
ह्याचं पूर्णतः श्रेय हे देवाभाऊंना जातं. आज एक 1500 रुपये मिळाल्यानंतर जर तो जो उत्साह आणि तो जो आनंद तुम्ही बघितलात ना महिलेच्या, त्या माझ्या बहिणीच्या चेहऱ्यावर, तो आनंद इतका द्विगुणित असतो.
हो.
कारण कधीतरी कोणाच्या घरामध्ये लाईटचं बिल भरायला पैसे नसतात, त्याच्यातून लाईटचं बिल भरलं जातं. कधीतरी कोणाच्या घरामध्ये भाजी आणायला पैसे नसतात, त्याच्यातून भाजी आणली जाते. त्या पैशाने व्यवसाय सुद्धा केले जात आहेत. अजून काय सांगू तुम्हाला, भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं काम करतेय त्या पद्धतीनं ह्या पुढे कुणालाही काम करता येणार नाही. भारतीय जनता पार्टी हा पक्ष सर्वांचा आहे आणि भारतीय जनता पार्टी समाजातील सर्व घटकांना, सर्व जात धर्म पंथांना घेऊन एकत्र जाणारी पार्टी आहे.
ताई, आतापर्यंत गेले 2024ला निवडणूक झाली, त्यानंतर त्यापूर्वीही फडणवीस साहेब सत्तेत होते, भाजप सत्तेत होती. 19ला थोडाफार गोंधळ उडाला, त्यानंतर पुन्हा महायुती सत्तेत आली. या सगळ्या गोष्टी घडल्या. पण या सगळ्या कार्यकाळात भाजपच्या आणि महायुतीच्या एकंदरीत यामध्ये तुम्हाला मुख्य कोणता असा निर्णय सरकारचा आवडला की तुमच्या मते तो निर्णय खूपच चांगला होता?
ऍक्च्युली खूप निर्णय चांगले झालेत, पण त्याच्यामधला सगळ्यात बेस्ट निर्णय जे आमचे माननीय आमदार, स्वर्गवासी आमदार आमचे लक्ष्मणभाऊ जगताप, त्यानंतर आमचे पैलवान आमदार महेशदादा लांडगे, आमचे शंकरभाऊ जगताप, आमच्या अश्विनीताई जगताप, आमचे अध्यक्ष बापू काटे, त्यानंतर आमचे अमितजी गोरखे असतील, आमच्या उमाताई असतील, ह्या सगळ्याच्या माध्यमातून एक फॉलोअप होत होता आणि तो फॉलोअप होत होता इथल्या शास्तीकराचा.
हो.
माझं संत तुकाराम नगर जे आहे ना प्रभाग क्रमांक 20, त्यामध्ये अनधिकृत बांधकामं जास्ती आहेत आणि त्या बांधकामाला लागलेली शास्ती इतकी जास्ती होती की आमच्या घरामध्ये पैसे हे कसे भरायचे आणि ही भीती होती नेहमी की शास्ती भरली नाही तर आपल्या घरावर काही टाच येईल का, शास्ती भरली नाही तर आपल्याला काही प्रॉब्लेम येतील का.
अच्छा.
मी देवेंद्रजी भाऊ, देवाभाऊंचे आमचे मनापासून मी माझ्या संत तुकाराम नगरच्या वतीनं आभार मानते, कारण माझ्या इथे असलेली घरांवरची शास्ती ही आमच्या देव माणसासारख्या असलेल्या महेश दादामुळे हटवली गेली.
अच्छा.
हा सगळ्यात मोठा निर्णय घेतला गेला आणि भारतीय जनता पार्टीच्या या निर्णयामुळे, त्यांनी देवाभाऊंनी घेतलेल्या या निर्णयामुळे, त्यांनी केलेल्या प्रयत्नांमुळे संत तुकाराम नगरची संपूर्ण जनता ही चांगला श्वास घ्यायला लागली.
अच्छा.
त्यांना लक्षात आलं की आपल्याला आता शास्ती करायची धास्ती नाहीये, आपली घरं ही कधी ना कधी अनधिकृत होती, ती 100% अधिकृत होतील आणि शास्तीकर आपल्या जो होता, म्हणजे कुणाकुणाचे 3-3 लाख शास्तीकर होता, कुणाचा 30,000 होता, कुणाचे 50,000 होता, पण ते जे डोळ्यामध्ये नेहमी अशी भीती असायची ना, ती भीती त्या भारतीय जनता पार्टीनं घालवली.
हो. हो.
ह्यासाठी मी भारतीय जनता पार्टीचे देवाभाऊंचे, आमचे आमदार महेश दादा असतील, आमचे सर्वच आमदार, आमचे अध्यक्ष असतील, ह्या सगळ्यांचे मनापासून मी खूप खूप आभार मानते आणि ते सुद्धा संपूर्ण संत तुकाराम नगर प्रभागाकडून मानते. धन्यवाद.
ताई, आता आपण पाहतोय की एका साईडला एक एक्सपिरियन्स असणारी माणसं आहेत आणि तुम्ही पॅनलमध्ये अर्थातच 2 टर्म नगरसेवक असल्यामुळे एक्सपिरियन्सचं खूप भांडार तुमच्याकडे मोठं आहे, पण तुमच्यासोबत तिन्ही नवखे उमेदवार आहेत. रश्मिताई झाल्या, बागडे सर झाले, सतीश नागरगोजे झाले, हे तिन्ही नवे चेहरे आहेत. लोकांना हे चेहरे पसंती पडतील की लोक यांना मतदान करतील का?
का नाही करणार? का करणार नाही? प्रत्येक वेळेला काही तुम्हाला त्याच पद्धतीनं तेच तीच लोक असं नसतं. लोकांच्या समोर जाणारी जी व्यक्ती आहे ती कशी आहे. आता भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आहे, तरुण पिढीला साथ दिली पाहिजे, तरुण पिढी ही राजकारणात आली पाहिजे. आणि मला वाटतं भारतीय जनता पार्टीने या प्रभाग क्रमांक 20 मध्ये त्यांचं ते काम केलंय. आज सतीश नागरगोजे सारखा जो मुलगा दिलाय तो मुलगा स्वतः 8 वर्ष RSS संघाचं काम करतोय, सगळ्या जनमानसामध्ये आहे, त्याचे स्वतःचे वडील सुद्धा त्याचे समाजकारणामध्ये आहेत.
हो.
त्याची ज्या पद्धतीने काम करण्याची शैली आहे तेच बघून त्याला तिकीट मिळाले.
हो.
नंतर आमची रश्मी लांडे आहे ब मध्ये, OBC महिलामध्ये, तिचे सासरे 35 वर्षापासून समाजकारणामध्ये आहेत, राजकारणामध्ये आहे, समाजकारणामध्ये आहे.
भाजपचे काम.
तिचा नवरा ऍडव्होकेट आहे. ती स्वतः गृहिणी जरी असली तरी ती गृहिणीने एक पाऊल पुढे टाकले.
हो.
जर ती चांगल्या पद्धतीने तिचं घर संसार करत असेल तर ती का नाही समाज सांभाळू शकत?
बरोबर.
नंतर संदीप बागडे, ते तर डॉक्टर आहेत, त्यांची स्वतःच्या 5-6 कंपनी आहेत आणि त्यांना त्यांच्यासाठी मला अभिमानाची गोष्ट अशी आहे की त्या 5-6 कंपन्यांमध्ये आमच्याच प्रभागातील बरीचशी लोक त्याच्याकडे कामाला आहेत.
हो. हो.
म्हणजे त्या व्यक्तीला रोजगार कसा द्यावा, तो पण आपल्या माणसाला कसा द्यावा, ही गोष्ट त्यांना अगोदरच कळली आहे.
हो.
अशी जेव्हा लोक माझ्याबरोबर येतात तेव्हा माझी तर कॉलर टाईट होते. एवढी चांगली मुलं दिली आहेत, एवढ्या चांगल्या पद्धतीने युवा पिढी माझ्या हातात दिली आहे, त्यांना घेऊन जाण्याचं काम माझं, त्यांना आणि त्यांची माझ्यापेक्षा मी त्यांना जी मदत करते त्यापेक्षा त्यांची मला मदत जास्ती होते.
अच्छा.
ज्या पद्धतीनं, ज्या उत्साहानं ते तिघं मुलं पळतायत आणि काम करतायत ते बघून मलाही बरं वाटतंय. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे आभार मानते की त्यांनी त्यांचं जे ठरवलेलं एम आहे, त्यांनी ठरवलेलं जे कन्सेप्ट आहे की युवा पिढीला राजकारणामध्ये सहभागी सक्रिय करून घ्यायचं, ते त्यांनी इथे साध्य केलंय. त्याबद्दल खरोखर भारतीय जनता पार्टीचे धन्यवाद.
ताई, आता आपण पाहतोय की प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात कॉल फिरवले जातात की तुम्ही आम्हाला मदत करा, आम्ही तुम्हाला मदत करतो, मला काही घेणं देणं नाही. उमेदवार असं म्हणतात की मला पॅनलचं काही घेणं देणं नाहीये, तुम्ही मला फक्त मदत करा. या काही गोष्टी तुमच्या कानावर आलेल्या आहेत का? काय वाटतं तुम्हाला याबाबत?
आल्यात ना माझ्या कानावर, पण त्या आमच्या पॅनलच्या नाही, विरोधकांच्या पॅनलच्या.
अच्छा. हो.
म्हणजे अगदी आमच्यापर्यंत पण फोन आलेत की मला मदत करा, आम्ही तुम्हाला मदत करतो.
अच्छा. हम्म.
पण आम्ही ज्या पद्धतीनं आमचं पॅनल चालवतोय तिथे आम्ही आमच्या विश्वासाला कधीही तडा जाऊन देणार नाही.
हम्म. हम्म.
विरोधक पण आमच्याबद्दल काही बोलत असेल, आम्ही त्याच्याकडे सुद्धा लक्ष देत नाहीये.
कारण तोंड आहे, त्या बोलणं काय बोलणार आहेत त्याच्यावर आमचा अजिबात आमची जनता विश्वास ठेवत नाहीये. कारण त्यांना माहिती आहे हे वर्षोनवर्ष हेच गोष्ट चालत राहिल्या, वर्षोनवर्ष ह्याच गोष्टी आहेत. आपल्याबरोबर जी लोक असेल ती चांगली, आपल्याकडे जी लोक नाहीत ती वाईट, आणि ती वाईट लोक अजून किती वाईट आहेत हे अगदी खोटं बोलून रेटून बोलून बोललं जातं. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा आमचा जो पॅनल आहे त्यातला कुठलाही एकही पॅनलचा सदस्य फक्त मला मदत करा, आम्ही तुम्हाला मदत करतो असं अजिबात कोणीही बोलत नाहीये. मात्र विरोधकांमध्ये मात्र ही गोष्ट चालू आहे आणि त्याचे प्रूफ आमच्याकडे आहेत.
नक्कीच. ताई, आता काल फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब Pimpri Chinchwadला आले होते, त्यावेळेस त्यांनी फुलेनगरच्या SRA बाबत देखील भाष्य केलं की त्यांनी सांगितलं की मी स्वतः लक्ष घालणार आहे त्यामध्ये. याबाबत तुम्हाला काय वाटतं की फडणवीस साहेब कशा प्रकारे त्या गोष्टी हँडल करू शकतात आणि याला कुठेतरी जो काही दहशत माजली त्याच्यावरती रोख घालू शकतील का?
100%. आम्हाला तिथे हसू येतं जेव्हा त्या SRA मी तुम्हाला घर देणार असं जेव्हा ते भाषण होत आहेत ना तेव्हा आम्हाला हसू यायला लागतंय. कारण आमचे देवाभाऊ हे SRAच्या प्रकल्पाचे, म्हणजे SRA पूर्ण जे महाराष्ट्रामध्ये होत आहेत त्याचे महत्वाची व्यक्ती, प्रमुख व्यक्ती आमचे देवाभाऊ आहेत. मग मला सांगा बरं, भारतीय जनता पार्टीचा पक्षाचा उमेदवार निवडून आल्यानंतर घर मिळणार आहे की दुसऱ्या पक्षाचा निवडून आल्यानंतर घर मिळणार आहे? किती खोटं बोलावं आणि किती रेटून बोलावं, परत धमकी पण द्यावी. गरीब लोक आहेत हो, जनता गरीब आहे ती आमची, ती बिचारी त्यांचं हातावर पोट आहे, जर रोज कमवतील तर ती खातील, एक सुट्टी घेतली तरी त्यांचं अन्न त्यांना मिळत नाही, त्यांना त्यांचं स्वतःला कमवावं लागतं, स्वतः राबवावं लागतं.
बरोबर.
आणि त्यासल्या लोकांना तुम्ही घाबरवावं. मी माझ्या मायबाप फुलेनगरच्या जनतेला एक गोष्ट सांगते, आपले मुख्यमंत्री देवाभाऊ, भारतीय जनता पार्टीचे जे देवाभाऊ आपले आहेत देवेंद्रजी फडणवीस, हे SRA प्रकल्पाचे पूर्ण महाराष्ट्राचे प्रमुख आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टी ही तुम्हाला घर दिल्याशिवाय कधीच राहणार नाही. त्यामुळे कुठला उमेदवार निवडून आणायचा हे तुम्हाला आता लक्षात आलंच असेल. भारतीय जनता पार्टीचे जर उमेदवार निवडून आले तर SRA 100% चांगल्या पद्धतीने होईल आणि चांगली घरं तुम्हाला मिळते.
नक्कीच. ठीक आहे. आता ताई, शेवटीचा प्रश्न असा की सुजाताताई पालंडे 16 तारखेला हॅट्रिक मारतील का, काय वाटतं तुम्हाला?
सुजाता पालंडे 16 तारखेला हॅट्रिक मारतील का ही शाश्वती, हा विश्वास माझ्यापेक्षा माझ्या प्रभाग क्रमांक 20च्या जनतेला जास्ती आहे. माझ्यापेक्षा ते स्वप्न ना माझ्या प्रभाग क्रमांक 20च्या माझ्या कुटुंबानं पाहिलंय, त्यामुळे माझ्या त्या कुटुंबाचं स्वप्न बाप्पा 100% पूर्ण करेल.
जो तो नवस बोलतोय, कोणी स्वामींना साकडं घालतोय आणि हे त्यांचं स्वप्न 100% 16 तारखेला पूर्ण झाल्याशिवाय बाप्पा स्वामी अजिबात कोणीही थांबणार नाही आणि हे स्वप्न 100% पूर्ण होणार.
खूप खूप धन्यवाद ताई. तर ह्या होत्या सुजाताताई पालंडे. गेल्या अनेक वर्षापासून या भागात काम करतात, 2 टर्म नगरसेवक आहेत. तिसऱ्यांदा हॅट्रिक ही मारणार म्हणजे मारणार अशी त्यांनी एक भाष्य केलेलं आहे आणि ती जनतेमधूनच ती भावना आहे असं त्यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. भेटूया पुन्हा. मी सनी ताटे, Pimpri Chinchwad.
नमस्कार.